नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकलव्य मॉडेल निवासी शाळामध्ये विविध पदाच्या ७२६७ जागा भरण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे, त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. त्या संदर्भातील सविस्तर नोटिफिकेशन सुद्धा आलेलं असून आपण जर वेबसाईट व्हिजिट केली तर वेबसाईटवर सुद्धा आपल्याला संपूर्ण माहिती दिसून येणार आहे. बघा, National Education Society for Tribal Students EMRS Staff Selection Examination 2025 याची लिंक मी दिलेली आहे. आपण इथं स्टेप्स फॉलो करू शकता, जसं की apply for online registration, fill online application form, pay examination fee आणि डाउनलोड कन्फर्मेशन पेज. ही संपूर्ण अशी वेबसाईट आहे आणि याच्यावर आता नोटिफिकेशन आलेलं आहे. तर सविस्तर माहिती पाहणार आहोत आपण. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. तर बघा, इथं आता एकलव्य मॉडेल निवासी शाळामध्ये ही विविध पदाची भरती असून त्या संदर्भातील जाहिरात आहे. तर Minister of Tribal Affairs Eklavya Model Residential School EMRS Teaching Staff असं म्हटलेलं आहे इथं. आता यासाठी लागणारी पात्रता आणि पदे आपण सर्वात प्रथम पाहूया. तर पदसंख्या ७२६७ असून इथे पदाचं नाव आणि त्याची पदसंख्या पुढीलप्रमाणे देण्यात आलेली आहे. तर आता बघा, सर्वात प्रथम जे पद आहे ते प्राचार्य असून यासाठी पदसंख्या आहे 225. त्यानंतर बघा, पदव्युत्तर शिक्षक PGT 1460 जागा आहे तिथं. 2-3 नंबरचं पद आहे प्रशिक्षित पदवीधर शिक्षक TGT 3962, सर्वात जास्त जागा ह्या TGTसाठी आहेत. नंतर 4 नंबरचं पद आहे महिला स्टाफ नर्स 550 जागा. 5 नंबरचं पद आहे हॉटेल वार्डन 635 जागा. 6 नंबर अकाउंटंट 661 जागा, फक्त 61 जागा आहेत अकाउंटंटसाठी. ज्युनियर सेक्रेटरियल असिस्टंट JSAसाठी 228 जागा. लॅब अटेंडंटसाठी 146 जागा इथं ठेवण्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये बघितलं सगळ्यात जास्त जागा ज्या आहेत त्या पदव्युत्तर शिक्षक TGTसाठी इथं ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर आपण जर बघितलं तर या सर्व पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता काय पाहूया. आता बघा, यानंतर ते प्राचार्यसाठी आता पदव्युत्तर पदवी प्लस B.Ed M.Ed 9 ते 12 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. पदव्युत्तर पदवी म्हणजे MA, M.Ed, MBA वगैरे असं आपल्याकडे असणं आवश्यक आहे. PGTसाठी काय हवं बघा, पदव्युत्तर पदवी म्हणजे आपल्याकडे बॅचलर डिग्री असणं आवश्यक आहे. MCA, MTech, MSc IT आणि B.Ed असेल तर प्राधान्य येतं. TGTसाठी बाबा संबंधित पदवी प्लस B.Ed असणं आवश्यक आहे. महिला स्टाफ नर्ससाठी बघा BSc nursing plus 2.5 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. हॉटेल वॉर्डनसाठी पदव्युत्तर फक्त पदवी आपल्याकडे असणं आवश्यक आहे. कोणतीही पदवी आपल्याकडे BA, BCom, BSc, B.Ed असेल तर सुद्धा आपण ॲप्लिकेशन करू शकता. अकाउंटंटसाठी BComची पदवी असणं आपल्याकडे आवश्यक आहे. JSA साठी 12वी उत्तीर्ण प्लस इंग्रजी टायपिंग 35 शब्द प्रति मिनिट आणि हिंदी शब्द टायपिंग जे आहे ते 30 शब्द प्रति मिनिट असणं आपल्याकडे आवश्यक आहे. लॅब अटेंडंट सर्वात लास्ट जे पद आहे त्यासाठी बघा 10वी प्लस लॅब डिप्लोमा झाला असेल किंवा 12वी विज्ञानमधून आपण 12वी कंप्लीट केली असेल तरीसुद्धा आपल्याला इथं प्राधान्य देण्यात येणार आहे.
आता बघा, यानंतर मित्रांनो, वयाची अट काय ठेवली आहे बघा. इथं ॲप्लिकेशन करत असताना वयाची अट आहे 23 ऑक्टोबर 2025 रोजी. प्राचार्य 50 वर्षापर्यंत, PGT 40 वर्षापर्यंत, TGTसाठी 35, स्टाफ नर्स हॉटेल वार्डन 35, accountant JSA lab अटेंडंटसाठी 30 वर्षापर्यंत ठेवण्यात आलेलं आहे. आणि इथं आरक्षणाच्या नियमानुसार SC STना 5 तर OBCना 3 वर्षाची सूटसुद्धा देण्यात आलेली आहे. फी जर बघितलं तर काय बघा, प्राचार्यसाठी 2500 फी आहे, PGT TGTसाठी 2000 आहे, पद क्रमांक 4 ते 8साठी जनरल OBCना 1000 आणि SC ST PW महिलासाठी फक्त 500 रुपये इथं फी ठेवण्यात आली आहे. कोणत्याही कॅटेगरीमधील महिला जर ॲप्लिकेशन करत असेल तर त्यांना फक्त 500 रुपये फी भरायची आहे. अर्ज करण्याची पद्धत कशी आहे तर कंप्लीट ही पद्धत जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने आपल्याला अर्ज करायचा आहे. तर आता या भरती संदर्भात महत्त्वाची तारीख काय आहे तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 23 ऑक्टोबर 2025 असून आपल्याला रात्री 11:50च्या अगोदर इथं अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो बघा, महत्त्वाच्या लिंकसुद्धा मी दिल्या, त्या जाहिरात, ऑनलाईन अर्ज आणि अधिकृत वेबसाईट पाहण्यासाठी सुद्धा आपण इथं जाऊ शकता. ही वेबसाईट आहे, या वेबसाईटची डिटेल लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या, तिथं जाऊन आपण संपूर्ण माहिती पाहू शकता. न्यू रजिस्ट्रेशनची प्रक्रियासुद्धा आपण अशा प्रकारे करू शकणार आहात. बघा, इथे न्यू रजिस्ट्रेशनची प्रक्रियासुद्धा सांगण्यात आलेली आहे. जसं मी तुम्हाला सांगितले तर संपूर्ण माहितीसुद्धा आपण पाहू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, जर आपण दिलेली पात्रता धारण करत असाल तर आपल्याला अशा प्रकारे ऑनलाईन अर्ज करायचा आहे. अर्ज करत असताना आपल्या काही शंका आणि प्रश्न असतील तर जरूर आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. अशाच नवीन नवीन माहिती करता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.